त्यांना त्रास नव्हता उगाच काही 2 महिने, 2-4 महिने.
सरळ पाय पडा. स्पीड वाढला ना त्यांना. मगाशी तेच उठतानीच दाखवलं.
नाही ना, आता फरक पडला ना?
लय फरक पडला.
बरं.
तेवढा हलका झाला ना पाय फार.
आता पहिलं काय काय व्हायचं तुम्हाला त्रास?
पहिले नुसतं गुडघं दुखत होतं. जी नव्हती शिर. ते पडल्यापासून मग तिची गोठच शिर दुखायला लागली. तिथून पोटरी पोटरीतून त्या लवणीतून फार मांडी झाली. अशी शिनका मारायची नाही, पाय उचलायला जागेच खोल पाहिजे असं होतं.
पाय असं आखाडल्या जायचं.
आखाडल्या.
आखाडल्या जायचं.
आपण जड व्हायचा असं खुर्चीवर बसलं ना तरी जर मांडी बसलो बसलो पाय उचलून टाकाय उभं राहिले पायच उचलत नसतं.
ते मांडीत असं पडतो का काय, पडतो का काय, बॅलन्स जातो काय तुमचं?
नाही. उभं राहून असं पाय उचलायला पुढं सरत नसतं पाय, ओढून जायच्यासारखी शिरी पाहिजे.
आता कसं काय वाटायला लागलं?
खुल्लं झालं असं
आता किती कमी झालं तुमचं निम्मेच्या पेक्षा किती?
पाय निम्म्याच्या वर झालं, कारण काही दुखल्यासारखं वाटलं नाही ना.
आता मांडी जेवण करताना मांडी घालायची का तुम्ही?
अरे अहो घालणारच तर मग रोज घालाय बघ, पण जमच नाही निघत, काय करायचं.
आता जेवण करूच तर मांडी होईल का?
आता वाटतं असं.
किती वेळ बसता तुम्ही?
आता अर्धा तास बसलो का असं वाटतं.
कीर्तनाला बिर्तनाला बसता येईल का?
हा, बस कीर्तनात मी पाय बसून.
आता बसता का नाही?
बसून आता असं झालं का नाही बसायचं असं.